नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण बनवणार आहोत गरमागरम ब्रेड पकोडा.
सोबत काही
महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता हे उकडलेले बटाटे पोटॅटो मॅशरच्या मदतीने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. बटाटे व्यवस्थित मॅश करून झाल्यावरती बाजूला ठेवायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या. याचा ठेचा बनवून घ्यायचा मिक्सरला. आता गॅसवरती एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल कडकडीत गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि तयार करून घेतलेला लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा टाकायचा आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. परतवून झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि हा तडका थोडासा थंड होऊ द्यायचा. तडका थंड झाल्यावरती मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये हा तडका टाकायचा. आता मॅश केलेल्या बटाट्यांसोबत हा तडका व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. त्यासोबत यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आणि दोन ते तीन मिनटं चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथं बटाट्याची भाजी तयार आहे. आता हिरवी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. अर्धा इंच आल्याचे बारीक काप करून टाकायचे. आठ दहा पुदिन्याची पानं टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या. दोन चमचे नायलॉन शेव टाकायची. एक चमचा साखर टाकायची. अर्धा चमचा मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि चटणी तयार करून घ्यायची. आता एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे, चिमूटभर हिंग टाकायचा, अर्धा चमचा ओवा हातावरती थोडासा क्रश करून टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. चमच्याच्या मदतीने कोरडे सर्व मसाले बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं. अगोदर घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं, जेणेकरून बेसन पिठामध्ये गुठळ्या तयार होणार नाही आणि जरी गुठळ्या तयार झाल्या तरी घट्ट बॅटर असल्यामुळे त्या लगेच फुटल्या जातील. आता थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि घट्ट बॅटर बनवून घ्यायचं. नंतर जशी कन्सिस्टन्सी हवी तसं पाणी टाकायचं आणि हातानेच बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं. बॅटर जर हाताने व्यवस्थित फेटलं तर त्यामध्ये हवा भरली जाते आणि बॅटर हलकं होतं आणि त्यामुळे भजी किंवा ब्रेड पकोडा अजिबात तेलकट होत नाही. त्याशिवाय टम्म फुगतात, सोडा वापरायची गरज पडत नाही. आता इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता इथे मी दोन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. त्यातल्या एका स्लाइसवरती हिरवी चटणी जी आपण तयार करून घेतलेली आहे ती लावून घेत आहे आणि दुसऱ्या स्लाइसवरती टोमॅटो सॉस लावून घेत आहे. आता हे चमच्याच्या मदतीने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर ज्या स्लाइसवरती आपण हिरवी चटणी लावलेली आहे त्या स्लाइसवरती बटाट्याची चटणी किंवा बटाट्याची भाजी जी आपण तयार करून घेतलेली आहे ती लावून घ्यायची. तीसुद्धा चमच्याने व्यवस्थित पसरवून घ्यायची. बटाट्याची चटणी व्यवस्थित पसरवून झाल्यावरती ज्या ब्रेडवरती आपण टोमॅटो सॉस लावलेला आहे तो ब्रेड ज्या ब्रेडच्या स्लाइसवरती आपण बटाट्याची भाजी लावलेली आहे त्यावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने दाबून द्यायचा आणि चाकूने अलगद कट करायचा. कट करताना सुद्धा दोन्ही बाजूने हात ठेवायचा, जेणेकरून ब्रेड मध्येच कट होणार नाही किंवा तुटणार नाही. आता इथं आपलं सँडविच बनवून तयार आहे. आता याच प्रकारे मी आणखी सँडविच तयार करून घेतलेले आहेत. आता यातलं एक सँडविच घ्यायचं आणि आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार केलेलं आहे त्यामध्ये घोळवायचं. सर्व बाजूने बॅटरने व्यवस्थित कव्हर करायचं आणि लगेचच गरम तेलामध्ये सोडायचं. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. आता मीडियम फ्लेमवरती सोनेरी रंगावरती ब्रेड वडे तळून घ्यायचे. तुम्ही जर पहिल्यांदाच ब्रेड वडे तळत असाल तर एका वेळेला एकच ब्रेड वडा तळा. आता दोन ते तीन मिनटं एका बाजूने मध्यम गॅसवरती ब्रेड वडे व्यवस्थित तळले गेल्यावरती ब्रेड वडे पलटून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील सोनेरी रंगावरती व्यवस्थित तळून घ्यायचे आणि पाच मिनिटांसाठी व्यवस्थित सोनेरी रंगावरती ब्रेड वडे दोन्ही बाजूने तळून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता पाच मिनिटांनंतर ब्रेड वडे दोन्ही बाजूने अगदी सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आता आपण हे ब्रेड वडे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि याच प्रकारे आणखी ब्रेड वडेसुद्धा तळून घेऊया. रेसिपी नक्की घरी ट्राय करा, अजिबात चुकणार नाही आणि ब्रेड वडे अजिबात तेलकट होणार नाही. कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.